Yavatmal आत रानभाजी महोत्सवाला सुरुवात, नागरिकांना मिळणार औषधी भाज्यांची ओळख. पालकमंत्री संजय राठोड यांच्या हस्ते उद्घाटन. शहरी नागरिकांसाठी अनोखी पर्वणी, शेतकऱ्यांना मिळणार बाजारपेठ, कृषी विभाग आणि आत्माचा संयुक्त उपक्रम. पावसाळ्यात नैसर्गिकरित्या उगवणाऱ्या औषधी रानभाज्यांची ओळख शहरी नागरिकांना व्हावी आणि शेतकऱ्यांना हक्काची बाजारपेठ मिळावी या उद्देशाने Yavatmal आत जिल्हास्तरीय रानभाजी महोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. या महोत्सवाला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. कृषी विभाग आणि आत्मा यांच्या संयुक्त विद्यमाने वसंतराव नाईक स्वावलंबन केंद्रात आज सकाळी 10 वाजता या महोत्सवाचे उद्घाटन झाले. जिल्ह्याचे पालकमंत्री संजय राठोड, जिल्हाधिकारी विकास मीना आणि जिल्हा कृषी अधीक्षक संतोष डाबरे यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून महोत्सवाला सुरुवात झाली. Yavatmal जिल्ह्याला मोठे वनक्षेत्र लाभले असून येथे अनेक प्रकारच्या औषधी वनस्पती आणि रानभाज्या आढळतात. या भाज्यांचे महत्त्व, त्यांचे औषधी गुणधर्म आणि त्यांच्या पाककृतींची माहिती शहरी भागातील लोकांपर्यंत पोहोचवणे हा या महोत्सवाचा मुख्य उद्देश आहे. या माध्यमातून शेतकऱ्यांना त्यांच्या उत्पादनासाठी थेट बाजारपेठ उपलब्ध झाली असून त्यांच्या आर्थिक फायद्यासाठी हे एक महत्त्वाचे पाऊल ठरले आहे. महोत्सवात विविध प्रकारच्या रानभाज्यांचे स्टॉल लावण्यात आले असून नागरिक मोठ्या उत्साहाने खरेदी करत आहेत. या उपक्रमाचे सर्वत्र कौतुक होत आहे. दैनिक अजिंक्य भारत प्रतिनिधी जयंत राठोड यांची.
नमस्कार, माझं नाव आहे कल्पना सुधाकर मने. मी बोटोनीवरून आलेली आहे आणि तालुका आहे मारेगाव आणि माझ्या बचत गटाचं नाव आहे तेजस्विनी. तेजस्विनी ह्या समूहामध्ये मी अध्यक्ष म्हणून कार्यरत आहे आणि महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान अंतर्गत मी CTC म्हणून काम पाहते. CTC म्हणजे आरोग्य, पोषण, आहार याच्यावर आम्ही काम करत असतो. आम्ही स्तनदा मातेला, गरोदर मातेला आणि किशोरी मुलीला यांची आम्ही आरोग्याची माहिती देत असतो. आणि जो हे रानभाजी महोत्सव आहे हा म्हणजे ना जेव्हा आम्हाला म्हणजे माहीत होत की म्हणजे ना आपलं रानभाजी मेळावा हा चालू होणार आहे, तेव्हा म्हणजे ना आम्ही 1-1.5 महिन्याच्या अगोदरच आम्ही हे परसबाग तयार करून आम्ही त्याच्यामध्ये ऑर्गॅनिक पद्धतीचा म्हणजे भाजीपाला तयार करतो. आणि कसं आपल्या आरोग्याला म्हणजे कसं म्हणजे आपण शेतातला खाल्लेला, म्हणजे बाजारातला खाल्लेला आणि परसबागेतला खाल्लेला याच्यातला म्हणजे फरक म्हणजे तो कसा म्हणजे ना आपला रासायनिक असते बाजारातला आणि हा आमचा केमिकल युक्त, म्हणजे केमिकल युक्त नाही, म्हणजे सर्व आम्ही आहे ना स्वतः दशपर्णी झालं, गांडूळ खत झालं, अशा प्रकारचे आम्ही आहे ना निंबोळी अर्क अशी आम्ही फवारणी करून आम्ही ह्या भाजीपाला तयार करत असतो. आणि येण्याचं तात्पर्य म्हणजे आम्हाला म्हणजे एवढी हौस की म्हणजे नाही बा, आपण CTC म्हणून एक काम करत आहोत, आपण भाजीपाला तयार करत आहोत आणि आपण मग आपण काहून नाही न्यायचा म्हणून याच्यासाठी मग आम्ही आहे ना अगोदरच त्याची तयारी करून आम्ही स्वतःच तयार केलेला भाजीपाला आहे आणि हा आमचा परसबागेतला स्वतः बनवलेला भाजीपाला.